चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे. पोट्टे एक सेकंद देतो तुम्हाला, एका सेकंदात पटकन शेअर करा, लाईव्ह करा, जॉईन करा. Okay, yes, very good evening, good evening, good evening, good evening, good evening, good evening. Shyam sir, Shyam sir, Shyam sir, Shyam sir, चालते. ओके, तो यस, परत आज आपलं टीपीए आणि ATP ला जो कंबाईनली कोणता ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग नावाचा आपला एक सब्जेक्ट आहे. ओके, तो ATP लाही आहे, तो तुमच्या टाउन प्लॅनिंग असिस्टंट टाउन प्लॅनरला देखील आहे. तर त्याचे 2018 आणि 2022 मध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहे हे प्रश्न आपण एक सेशन ऑलरेडी याचं घेतलाय. आता आपल्या याचं ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचं दुसरं सेशन याचं असणार आहे. ओके, अजून कोणते प्रश्न विचारले 2018 2022 ला, हे सगळे प्रश्न आपण इथे डिस्कस करणार आहोत आजच्या सेशनमध्ये. ओके, सो सुरू करूया आपलं आजचं PYQ series for transportation engineering for ATP and town planner, that is TPA. Okay, मी सांगितलं होतं एक्झाम लई सोपी आहे TPA ची, पटकन कुणी क्रॅक करू शकते. छोटासा सिलेबस आहे, छोटासा अभ्यास आहे, एकच एक्झाम आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे फक्त. ओके, निगेटिव्ह मार्किंग नंतर तुम्ही टॅकल केलं तर मोठ्या प्रमाणात डबल जागा आहे, 2023 पेक्षा जागा आहे, डबल आहे, चालते, काय हरकत नाही. कंपनी ॲज युजल आपल्यासोबत आज जुळलेले आहे. ओके, परत या पोल सेशन असणार आहे, पोल तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवरती येणार आणि लगेच तुम्हाला पोल सेशनवरती आन्सर करायचं आहे. कंप्युटरजी सुरुवात करूया आजच्या आपल्या सेशनला. ओके, तर लगेच तुम्ही पहिला प्रश्न आणि पहिला प्रश्नाचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. वा वा वा, का सुंदर पीपीटी डिझाईन केलेली आहे. ओके, पहा तुम्हाला सांगतो, आपल्या म्हणजे तुम्हाला तर काय, मी इथे येऊन फक्त बडबड करतो. ओके, बाकीचे आपल्या बॅकएंडला जो टीम आहे, फॉर एक्झाम्पल कम्प्युटर जी आहे, कम्प्युटर सतत त्या कम्प्युटरवर बसले राहते. ओके, मला तर असं वाटते म्हणजे ते जेवतानाही त्याला कम्प्युटरच आठवत असेल बा. ओके, होऊ शकते. त्याच्यानंतर पीपीटी करणारी आपली पौर्णिमाबाई आहे. ओके, ते बिचारी किती मेहनत करते. तर हे मेहनत करणारे लोक आहे, मी येऊन फक्त इथं बडबड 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 करत राहतो. ओके, तर त्यांच्यासाठी आपल्याला एक लाईक्स बनला पाहिजे. तर तुम्ही पटापट लाईक सेक्शनवर हे करा, जेणेकरून मी आजचा पहिल्या सेशनचा आन्सर करणार आहे. चला, कम्प्युटरजींनी पोल तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकलेला आहे, पटकन आन्सर करायचा आहे. Maximum number of passenger, maximum number of passenger car that can pass, maximum number car नाही कार. ओके, पीपीटी वाली जी तुमची मी आताच तारीफ केली, तुम्ही माझा प्रश्न पहिलाच चुकवला. Okay, maximum number of passenger car that can pass given point on a road during 1 hour under the most ideal roadway and traffic condition is known as. Okay, जर तुमच्या रोडवरती म्हणजे जे रोड कंडिशन आहे ते एकदम आयडियल आहे, ओके, एकदम फेवरेबल कंडिशन आहे, एकदम नाही जास्त पाऊस आहे, नाही जास्त वारा आहे, ना काही ना काही, एकदम आयडियल कंडिशन आहे, बरोबर आहे. मस्त असं जसं की आपला ताम्हिणी घाट आहे ना, मस्त असं बिलकुल आयडियल कंडिशन, बिलकुल कारच्या खिडक्या सुरू, मस्त हवा येऊन राहिली मोकळी, अशा आयडियल कंडिशन जर maximum number of vehicle travel करत असेल त्या प्रकारच्या त्या फिनोमिनाला काय म्हणता तुम्ही? ट्रॅफिक डेन्सिटी म्हणता, बेसिक कॅपॅसिटी म्हणता, पॉसिबल कॅपॅसिटी म्हणता की ऑल ऑफ the above म्हणता? पटकन सगळ्यांनी याचं अँसर करायचं आहे. ऍड कधी येणार? जूनच्या लास्ट वीक और जुलैच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकला ऍड येणार टीपीए ची. चालते, ATP ची ऍड देखील जुलै महिन्यातच येणार. काय म्हणतात त्याला? कम्प्युटरची लगेच पोल क्विट करण्यात यावा, जेणेकरून मी आता याचा एक्सप्लेनेशन करणार. ओके, ज्यावेळेस आयडियल किंवा फेवरेबल रोड कंडिशन असतात त्या फेवरेबल कंडिशनवर मॅक्सिमम गाडी तिथून ट्रॅव्हल करणार, त्याला म्हणतो आपण त्याची बेसिक कॅपॅसिटी. ते काय असते? Basic capacity of traffic lane, that is option B. Possible capacity काय असते? That is maximum number of vehicle, किती त्या रोडवरून मॅक्सिमम किती गाड्या जाऊ शकते त्याला पॉसिबल कॅपॅसिटी म्हणते. ओके, असं तुम्हाला ट्रॅफिक डेन्सिटी काय म्हणते? Number of vehicle occupied certain length. Okay, 1 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये किती गाड्या मॅक्सिमम तुम्ही अकोमोडेट करू शकता, that is traffic density. Option B या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि बी म्हणणारे विद्यार्थी किती आहे? बी म्हणणारे विद्यार्थी आहे 16%. किती? 16. फक्त 16% पोट्याने बरोबर उत्तर केलं. भेंड का भेंड लावलं बे 16%? असे बनणार का बे तुम्ही टाउन प्लॅनर? असे बनान. जरी सिलेबस छोटा आहे, जरी एक्झाम इझी आहे, तरी तुम्हाला थोडा तर अभ्यास करावाच लागेल. तुम्ही थोडा अभ्यास कराल तर नाही चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. Which of the following town do not have a predominant grid iron system? Grid iron system म्हणजे रेक्टँग्युलर जो रोड स्ट्रीट असतात आपल्या, रेक्टँग्युलर पॅटर्न म्हणतो आपण त्याला रोडचा. ओके, तो grid iron system that is rectangular pattern कोणतं कोण फॉलो करत नाही, म्हणजे do not follow कोणतं टाउन आहे ते? ओके, फिलाडेल्फिया, सायना, प्रिन की मिलेटस? पटकन सांगायचं आहे कोणतं टाउन आहे जे ग्रिड आयरन सिस्टमला, स्ट्रीटला, पॅटर्नला फॉलो करत नाही. पटकन सगळ्यांनी लाईकचं सेक्शन ठोकायचं आहे, नाही तर मी तुम्हाला ठोकन, लक्षात ठेवा. ओके, चला पटकन सांगा. Okay, that is statement based question. कोणता स्ट्रीट फॉलो करत नाही? ओके, चला कम्प्युटर लगेच पोल क्विट करण्यात यावा. And correct answer is Siena. Okay, हा पॅटर्न, हे टाउन ग्रिड आयरन सिस्टमला that is rectangular पॅटर्नला फॉलो करत नाही. रेक्टँग्युलर ब्लॉक पॅटर्न जो असतो आपल्याकडे त्याला फॉलो करत नाही. बाकी हे तिन्ही काय करतात, त्याला फॉलो करतात. म्हणजे ऑप्शन बी याचं योग्य आन्सर असणार आहे. आणि 25% विद्यार्थ्यांनी याचं फक्त करेक्ट आन्सर केलं आहे. आता जर तुम्हाला असा नवीन प्रश्न दिसला तुम्ही लगेच त्याला काय करायला पाहिजे, नोट करायला पाहिजे. mpsc atp ला 2015ला विचारलेला हा प्रश्न होता. चालते, 2018ला, सॉरी चुकून झालं असेल तर 15-18ला. कम्प्युटर आम्ही चाललो पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा.
काय म्हणते? Transit oriented development, that is TOD, transit oriented development has a, त्याला काय म्हणतो? ट्रान्झिट म्हणजे काय रे? ट्रान्झिट म्हणजे मास, एकदम मोठ्या प्रमाणात. म्हणजे ट्रान्झिट सिस्टम म्हणजे कोणती असतं ज्याच्यामध्ये रेसिडेन्शियल पण असतं ट्रॅफिक आणि that is तुमचं कमर्शियल म्हणा, इंडस्ट्रियल ट्रॅफिक वगैरे जास्त, कमर्शियल मोठ्या मोठ्या ऑफिस वगैरे म्हणतो ना आपण. फॉर एक्झाम्पल पुण्यातला एखादा एरिया आहे, खराडी आपण जर एरिया पकडला, तिथे काय कमर्शियल कॉम्प्लेक्स पण खूप जास्त आहे, कमर्शियल म्हणजे कंपनीज वगैरे खूप जास्त आहे आणि त्या भागात काही लोकही राहतात. ओके, त्या अशा प्रकारच्या सिस्टमला आपण ट्रान्झिट सिस्टम म्हणतो. मग त्याला जर तुम्हाला अकोमोडेट करायचं आहे तर तुम्ही काय म्हणाल? लो डेन्सिटी रेसिडेन्शियल एरिया असेल का तो? लो डेन्सिटी हाऊसिंग झोन असेल का जिथे बस रॅपिड ट्रान्झिट सिस्टम आहे, बस सिस्टम वगैरे, की multi modal transit system connecting single family residential, की mix use commercial and residential area with access to public transport. Okay, त्यांना पब्लिक ट्रान्सपोर्ट मध्ये ॲक्सेस जर करायचा आहे, आपण बघतो की मोठ्या मोठे जर एरिया असले आपल्याला, कंजेस्टेड एरिया ज्याला म्हणतो आपण, तिथे रेसिडेन्शियल पण आहे आणि कमर्शियल पण आहे. ओके, तर इथून आपण असं म्हणू शकत नाही की तुम्ही काय करा व्हेकलर ट्रॅफिक म्हणतो का की पर्सनल व्हेकल वापरा, नाही म्हणू शकत. मोठ्या प्रमाणात तिथे लोक आहे, मोठ्या प्रमाणात तिथे पॉप्युलेशन आहे, मोठ्या प्रमाणात तिथे ट्रॅफिक जाम होणार. अशाच आपण तिथे मोठ्या प्रमाणात पब्लिक ॲक्सेस देतो, पब्लिक ट्रान्सपोर्टचा ॲक्सेस जागोजागी आपण प्रोव्हाइड करतो. That is called as transit oriented development, TOD म्हणतो आपण त्याला. म्हणजे कोणतं? ऑप्शन डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि डी म्हणणारे पोरं किती आहे कम्प्युटरची? लगेच दाखवण्यात यावं मला. साईड होत जा सर, घे बा, झालो साईड, पाहिजो मारजो गिरजो नको मले, बरोबर आहे. ऑप्शन डी 58% पोरांनी याचं परफेक्ट <coughs> आन्सर केलेलं आहे. व्हेरी गुड, 58% विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. कॉम्पॅक्ट, पेडेस्ट्रियन फ्रेंडली, ओके, कोणतं ट्रॅफिक आहे तुमचं? कॉम्पॅक्ट आहे, पेडेस्ट्रियन फ्रेंडली आहे and mix land use development connected. Okay, mix land use development connected to other areas, public transport is proposed in. कधी प्रपोज झालं म्हणते किंवा काय म्हणतात त्याला? ओके, त्याला काय म्हणतात म्हणजे काय? कॉम्पॅक्ट आणि पेडेस्ट्रियन फ्रेंडली. पेडेस्ट्रियन म्हणजे पैदल चालणारे लोक. ओके, तर ते फ्रेंड तिथून पैदल चालणारे लोक नाहीच आहे. ओके, त्याच्यानंतर mix area, mix land use development connected to other areas. Okay, mix land area आहे म्हणजे तिथे सगळ्याच प्रकारचे ट्रान्सपोर्टेशन तुम्हाला दिसत आहे, सगळ्याच प्रकारचं ट्रॅफिक तिथे आहे, लो ट्रॅफिक पण आहे. ओके, म्हणजे स्पीड, लो स्पीडवाले ट्रॅफिक आहे, हाय स्पीडवाले ट्रॅफिक आहे, मिडियम स्पीडवाले ट्रॅफिक आहे. ओके, सगळंच मिक्स ट्रॅफिक आहे तुमच्याकडे. आणि कॉम्पॅक्ट रोड कसा आहे? कॉम्पॅक्ट आहे. का बरं कॉम्पॅक्ट असेल? तिथे मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन झाले असतील. ओके, मोठ्या प्रमाणात तिथे कन्स्ट्रक्शन वगैरे झाले असतील. मग असं प्रकारच्या एरियाला तुम्ही काय म्हणणार? प्लग इन सिटी म्हणणार, न्यू अर्बनायझम म्हणणार, ब्रॉडकेअर सिटी म्हणणार की सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणणार? जे अदर एरिया तुम्हाला जॉईन करायचं आहे. पटकन याचं अँसर सांगायचं आहे पटापट. Compact, pedestrian friendly, mix land use development connected to other areas. Compacted एरियामधून आपण काय करतो? अदर एरिया जॉईन करतो. That is called as काय? मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन आहे म्हणजे काय? तर काय तिथे काय झालंय? शहरीकरण झालंय. तिथे काय झालंय? मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालंय म्हणजे काय झालंय? अर्बनायझम झालेलं आहे. That is new urbanism. Option B will be the correct answer. कम्प्युटरजी किती टक्के विद्यार्थ्यांनी याचं बरोबर उत्तर केलंय?
पटकन सांगण्यात यावं. यस, 34%. किती? 34% विद्यार्थ्यांनी फक्त याचं बरोबर आन्सर केलं आहे. That is again a new question. So तुम्ही असे न्यू क्वेश्चन पटापट नोट करायला पाहिजे. The east west computer लगेच पुढचा क्वेश्चन आहे, त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The east west corridor link connected to, दोन प्रकारचे कॉरिडॉर आहे, south west, sorry, north south आणि ईस्ट वेस्ट. नॉर्थ साऊथ म्हणजे कोणता? श्रीनगर टू कन्याकुमारी, बरोबर आहे. आणि ईस्ट वेस्ट कॉरिडॉर कोणता आहे? ईस्ट पासून तर वेस्ट पर्यंत. ईस्ट वेस्ट कॉरिडॉर हा कोणता असते? पटकन सांगा. Imphal to Jamnagar, Silchar to Porbandar, Kohima to Jaisalmer की गुवाहाटी विथ बारमेर? बारमेर पटकन सांगायचंय, पटकन पटकन सांगायचंय. चला कम्प्युटर लगेच पोल क्विट करण्यात यावा. ओके, तो ईस्ट वेस्ट हा कोणता असते? हा नॉर्थ साऊथ असते. हा कोणता? नॉर्थ साऊथ, that is Srinagar पासून तर कन्याकुमारी पर्यंत. आणि ईस्ट वेस्ट म्हणजे कोणता असते? That is Silchar with Porbandar. कोणता असते तो? सिलाचर अँड पोरबंदर. त्याला आपण कोणता म्हणतो? ईस्ट वेस्ट कॉरिडॉर म्हणत असतो. So option B will be the correct answer. आणि कम्प्युटर किती टक्के पोरांनी? ओ 49, किती? 49% पोट्ट्यांनीच फक्त याचं बरोबर आन्सर केलाय, बाकी सगळ्या भेंड्याचं उत्तर चुकलेलं आहे. town planner exam आहे, टाउन प्लानर. ओके, लक्षात घ्यायचा. चला चालतंय कम्प्युटर, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The national highway number 7 joins विचारला होता एमपीएससी ला. ओके, टीपी मध्ये पण विचारलेला. नॅशनल हायवे नंबर 7वा कोणता असते? तीनच लक्षात ठेवावे लागतात, आणि जो एखादा इम्पॉर्टंट असेल, जो त्यावेळेसचा बनलेला होता तो इम्पॉर्टंट असतो. ओके, तो नॅशनल हायवे नंबर 7 कोणता असतो? ओके, लक्षात ठेवायचं. नॅशनल हायवे पहिला कोणता असते? नॅशनल हायवे पहिला that is Delhi to Amritsar. कोणता असते? दिल्ली पासून तर अमृतसरचा असते. नॅशनल हायवे 2 तो कोणता असते? दिल्ली पासून तो कोणता? कलकत्ता. कोणता? कलकत्ता. नॅशनल हायवे तिसरा कोणता? नॅशनल हायवे तिसरा that is Agra पासून तो आपला मुंबई पर्यंत, आग्रा टू मुंबई, उत्तर प्रदेश पासून महाराष्ट्रात होते. लॉंगेस्ट नॅशनल हायवे कोणता असते? सगळ्यात ज्याची लेंथ खूप जास्त आहे, that is NH 44. तो कोणता असते? NH 44. कोणता? NH 44, Srinagar to Kanyakumari, NH 44. Shortest, खूप छोट्या लांबीचा नॅशनल हायवे कोणता आहे? That is NH कोणता? 548. किती? 548 नंबरचा. कुठून कुठपर्यंत? असनबानी. असनबानी कुठे आहे? गुजरात मध्ये आहे. असनबानी टू कोणतं तिकडं ते आपलं इथं जमशेदपूर. कोणतं? Jamshedpur, Jamshedpur, Jamshedpur. Okay, shortest national highway आहे. ओके, तुम्हाला विचारलं नॅशनल हायवे नंबर 7, हा देखील एक खूप मोठ्या लांबीचा नॅशनल हायवे, that is कुठून कुठपर्यंत? That is yes, Varanasi to Kanyakumari. Okay, Varanasi पासून तर कन्याकुमारी पर्यंतचा कोणता असते? नॅशनल हायवे नंबर 7वा. ऑप्शन बी. कम्प्युटरजी किती टक्के पोरांनी बरोबर उत्तर केलं आहे? 37, ओनली 37% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. चालते बा, मी जातो पुढच्या प्रश्नाकडे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती थांबून जा. ओके, ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचे एवढेच मिक्स क्वेश्चन आतापर्यंत विचारले होते, एक सेशन आपण घेतलं. आता आतापर्यंत विचारलेले सगळे ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचे प्रश्न जे काही 15-20 प्रश्न होते एक दोन सेशनमध्ये आपण घेतले. पुढचा सब्जेक्ट तुम्हाला कोणता पाहिजे, ज्याचे प्रिव्हियस इयर कोणता पाहिजे, पटकन कमेंट करा सगळ्यांनी, ठोका पटापट कोणत्या सब्जेक्टचे तुम्हाला एमसीक्यू पाहिजे. ओके, तो सब्जेक्टचे एमसीक्यू मी उद्यापासून लावतो. कोण बनेगा एजे वेगळं राहील आणि हे सेशन वेगळं असेल. तुम्ही तोपर्यंत पटापट सगळ्यांनी काय करायचं आहे, टाईप करायचं आहे की तुम्हाला कोणता सब्जेक्टचे एमसीक्यू पाहिजे, मी तोपर्यंत प्रमोशन करतो. चालते. ऑनलाईन Offline Batch आपली टीपीए ची, तुम्हाला आता सांगितलं टीपीए चे प्रश्न, ATP चे प्रश्न. ओके, ते सगळे ऑनलाईन Offline Batch आपली टीपीए ची जी एक्झाम तुमच्याकडे लाईंड अप आहे, सगळ्यात पहिली एक्झाम जी आता तुमची येणार आहे नवीन जाहिरातीमध्ये, that is TPA, 261 जागा येणार आहे. लक्षात घ्या, जूनच्या लास्ट वीकमध्ये किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा सेकंड वीकमध्ये जाहिरात तुम्हाला बघायला मिळेल. पण अभ्यास मात्र आपल्या आतापासूनच आपल्याला सुरुवात करावी लागेल. बॅच 20 जून पासून सुरू होत आहे. तसंच सिलेक्शन बॅच ऑलरेडी स्टार्ट झाली आहे. BMC, WRD, WCD, okay, WCD re exam जी आपली होणार आहे किंवा ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या सगळ्या एक्झाम. ओके, ज्याचा पहिला सेमिनार सिलेक्शन बॅचचा पहिला प्रॅक्टिस पेपर आपण आज घेतला आणि ओके मल्टिपल पोरांनी आउट ऑफ आउट मार्क याच्यामध्ये घेतलेले आहे. ओके, तर असाच फायदा तुमचा पण हो अशीच माझी इच्छा आहे. तर त्या विद्यार्थ्यांना सिलेक्शन बॅच जॉईन करायची आहे 7 जूनची, ज्यांना टीपीए बॅच जॉईन करायची आहे 20 जूनची, त्यांनी सेम नंबर 8686349494 या नंबरवरती तुम्ही कॉल करून बॅच इन्क्वायरी करू शकता किंवा डायरेक्ट रजिस्ट्रेशन जरी करू शकता. रजिस्ट्रेशन लिंक आपल्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. ATP ची बॅच ऑनलाईन ऑफलाईन ATP ची बॅच कालपासून आपल्या सेशनला स्टार्ट झालेली आहे. ओके, कालपासून ATP ची नवीन बॅच आपण स्टार्ट केली आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅट आपल्याकडे. महाराष्ट्रातली ATP ची सर्वोत्तम टीम, ओके, विथ एक्सपिरियन्स आणि रिझल्ट देणारी टीम आपल्याचकडे आहे. सो ATP ची बॅच ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायची आहे किंवा MPSC MS ची बॅच देखील आपण सुरुवात केलेली आहे. 20 जून पासून MPSC ची बॅच स्टार्ट होते, MS ची, त्याच्यामध्ये प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू तिन्ही गोष्टी बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या कव्हर केल्या जातील. ATP असो, MPSC असो, TPA असो की सिलेक्शन बॅच असो, आपला एकच नंबर आहे 8686349494. ओके, ऍडमिशन करायचे असेल तुम्हाला ATP ची करा, ATP ची कोणती ऍडमिशन जर तुम्ही म्हटली, एकदा नक्की खात्री करून घ्या की त्या क्लासला, ज्या क्लासला तुम्ही ऍडमिशन करत आहे त्या क्लासला मी आहे खरंच की नाही आहे. ओके, कन्फर्म करा, त्यानंतरच तुम्हाला जिथे ऍडमिशन करायचे तिथे करा. ओके, तसंच आपलं एक टाउन प्लॅनरचं बुक आहे, ओके, जे आपल्या ऍपवरती देखील अवेलेबल आहे. तसंच तुम्ही आता तुमच्या चॅट सेक्शनवरती देखील तुम्हाला लिंक दिसेल, तुम्ही त्या लिंकवरती जाऊन काय करू शकता, हे बुक ऑर्डर करू शकता, ज्यामध्ये पूर्ण थेरी पण कव्हर आहे ATP ची आणि सगळे MCQ देखील याच्यामध्ये आपण ऍड केलेले आहे. तर तुम्हाला हे बुक परचेस करायचं असेल तर आपल्या रजिस्ट्रेशनवरती दिलेलं आहे. आता मी करतो तुमचे doubt solve. Okay, survey, survey, environment, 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 drawing.
Soil mechanics, environment. चला आता तुम्हाला दिसत असेल की मोस्टली पोरांचं म्हणणं काय, मोस्टली पोरांचं म्हणणं आहे एन्व्हायरमेंट. तर उद्यापासून एन्व्हायरमेंटचे प्रश्न लागणार आहे. ATP मध्ये नाही, ATP ला एन्व्हायरमेंट आहे का? ATP ला एन्व्हायरमेंट नाहीच आहे. ओके, पण टीपीए ला आहे. कशाला आहे? टीपीए ला मात्र एन्व्हायरमेंट आहे. तर ठीक आहे, टीपीए साठी एन्व्हायरमेंट लावू. आपल्या सगळ्या सिलेक्शन बॅचसाठी, ओके, सगळ्या जे बॅच आहे आपल्याला, म्हणजे कोणत्या सगळ्या एक्झामसाठी आपलं कोण बनेगा AEJEE आहे. टीपीए साठी पर्टिक्युलरली एन्व्हायरमेंट सुरू करू, जे असेल ते आपण सुरुवात करू. ओके, बॅच लावा बेसिक पासून कन्सेप्ट पर्यंत. आपल्याला सिलेक्शन हवं आहे तर सिलेक्शनसाठी ज्या बॅच तुम्हाला लावावे लागतील. 100% मेहनत घ्यायसाठी जर तुम्ही तयार असाल तर मी देखील 100% मेहनत घ्यायसाठी तयार आहे. असे आपण सगळे मिळून तुमचं सिलेक्शन या वर्षात काढून राहू. Thank you so much, bye bye, take care. Book hard कॉपीमध्ये मिळेल बेटा, अवेलेबल आहे. हे बघ, चॅट सेक्शनला लिंक आली आहे, त्या लिंकवरती जाऊन तू बुक ऑर्डर करू शकते. काही अडचण असल्यास, बॅच लावायची असल्यास ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. Thank you so much, bye bye, take care.